हाय, तुम्ही मिनी समोसे लहानपणी खाल्ले आहेत का? ते पण दहा रुपयाचे पाच. हो, मी खाल्ले आहेत. जर तुम्ही पण खाल्ले असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लहानपणी हे मिनी समोसे खूप खाल्ले आहेत, खूप आवडायचे मला. आई सारखी ओरडायची, नको खाऊ नको खाऊ, तरी पण मी खायचे, कारण का लागायचीच तेवढी टेस्टी. आता गेल्या वेळेस माहेरी गेले होते, ते अंकल अजून पण येतात, पण ते आता दहा रुपयाचे दोनच देतात, पण ती चव अजूनपर्यंत त्यांची तशीच आहे. मग मी त्यांना म्हटलं, मी सासरी आहे आता, तर मला काही सारखं सारखं इथे येता येणार नाही, म्हणून तुम्ही मला रेसिपीज सांगा. तर त्या अंकलनी मला रेसिपी लगेच सांगितली. तसं तर ते कोणाला सांगत नाहीत, ते मला सांगितलं, कारण का मी त्यांची खूप जुनी कस्टमर होते, तर त्यांनी मला सांगितलं होतं. चला तर मग ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. इथे मी दोन कप मैदा घेतलेला आहे. त्यात ओवा, मीठ आणि गरम तेल टाकून ते चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, असे मिक्स करून अशा गाठी झाल्या पाहिजे त्याच्या, कारण का याने आपले समोसे क्रिस्पी होतात. इथे मी तेलात जिरं, काही गरम मसाले टाकलेले आहेत, जसे धने पावडर, गरम मसाला, आमचूर पावडर, हळद, हिरवे वाटाणे घेतलेले आहेत. त्यात बटाटे घालून सगळं मिक्स करून घ्या. गरजेनुसार मीठ टाकून मसाला छानसं परतून घ्या. तुम्ही बघू शकता मसाला व्यवस्थित झालेला आहे. आता मैद्याच्या पिठाची पोळी लाटून घ्या आणि त्याचे असे काप करा. ते काप प्रत्येक कापामध्ये मसाला भरून त्याला छानसा आकार द्या. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे समोसे दिसत आहेत. आणि हो, हे माझे पहिले मिनी समोसे आहेत. जर तुम्हाला आवडले असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण मी हे समोसे खाल्ले, खूप टेस्टी, जशी चव होती तीच सेम आली आहे या समोस्यांना. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खरंच तुम्हाला खूप आवडेल. आणि हो, समोसे मंद आचेवरच तळायचे आहेत, कारण त्याने समोसे क्रिस्पी होतात. आता इथे आलेच आहात तर लाईक, कमेंट आणि फॉलो नक्की करा. इथे आपले समोसे बघा किती मस्त झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.